नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार रशिक श्रोते हो आवाज महामुंबईचा सुगंध या उपक्रमामध्ये मी निवेदक व संचालक जनशिक्षण संस्थान गोवा श्रीहरी अठले आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांच्या काव्यसुलभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक कविता नेता मी तुमच्या समोर सादर करीत आहे राजकीय परिस्थितीवर भाष्य करणारी डॉक्टर विजय कोकणे यांची कविता कवितेचे शीर्षक आहे नेता दिल्लीत इलायती चिंचेला आलय पिंपळाचं पान पैसा असून भिकारी झालेत फिरतात सार रान ते फिरतात सार रान आपल्यात आला की हृदय परिवर्तन सोडून गेला की गद्दार एकाच माळेचे मणी ते सगळे मताविना झालेत लाचार कुणाचा हत्ती कमळ पंजा कुणाचा धरती कुणी धनुष्यबाण पैसा असून भिकारी झाले फिरतात सार रान ते फिरतात सार रान खुर्ची कुणाची पाय कुणाचे बसणारे त्रिशंकू अवतार आई कुणाची बाप कुणाचा जन्मले युतीचे सरकार गुंडचोरांच्या मैफिलीमध्ये ज्यांना असे मोठा सन्मान पैसा असून भिकारी झालेत फिरतात सारे रान, ते फिरतात सारे रान। फुले कुणाचे आंबेडकर कोणाचे कोणी छत्रपतींचे वारसदार जाती धर्माच्या टोप्या घालून झालेत सगळे कंत्राटदार स्वार्थासाठी विरोध ज्यांचा करतात स्वार्थासाठी दान पैसा असून भिकारी झालेत फिरतात सारं रान ते फिरतात सारं रान कवी डॉक्टर विजय कोकणे धन्यवाद